मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी उमरखेड येथे मराठा युवकांनी पिण्याच्या पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार आंदोलक युवकांनी घेतला आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांची प्रकृती अत्यवस्थ होत आहे, त्यामुळे त्यांच्या मागण्या शासनाने त्वरित मान्य करून आमरण उपोषण सोडवावे. यवतमाळ येथील जात पडताळणी कार्यालयात कुणबी जाती संदर्भात अनेक प्रकरण दाखल असून त्यांची हेळसांड कार्यालयामार्फत होत आहे, ती थांबवून त्वरित जात प्रमाणपत्र देण्यात यावे. उमरखेड तहसीलमध्ये मोडी लिपीच्या नोंदी पाहण्याचे काम अद्याप सुरू करण्यात आलेले नाही, ते त्वरित सुरू करण्यात यावे. यासह अन्य मागण्यांसाठी उमरखेड येथील सचिन घाडगे, गुणवंत सूर्यवंशी, गोपाल झाडे व जयंत सूर्यवंशी या युवकांनी शनिवारी दुपारी दोन वाजताच्या सुमारास उपविभागीय कार्यालयाजवळील पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केले. त्यामुळे प्रशासनात एकच खळबळ उडाली. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी आंदोलकांनी केला होता.